मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्वास्थ्य कसे मिळवावे? आपल्या शरीराविषयी, आरोग्याविषयी आपण विचार करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण जागरूकसुद्धा असतो. आपले शरीर हे चांगले असावे, म्हणजे उत्तम आणि नीटनेटके असावे अशी अपेक्षा आपली असते. आपले आरोग्य हे उत्तम असण्याचे कारण म्हणजेच आपल्याला त्यापासून चांगले वाटत असते. निरोगी राहणे प्रत्येकाला आवडते. असे हे स्वास्थ्य कसे मिळवावे? मित्रांनो, यावर उत्तर आहे, यावर उपाय आहे. आपल्याला चांगले स्वास्थ्य जर हवे असेल, स्वास्थ्य चांगले मिळवायचे असेल तर नक्कीच तशी भावना जी आहे तर ती मनात असणं खूप महत्त्वाचं आहे. माझे स्वास्थ्य उत्तम आहे, माझे शरीर खूप चांगले आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव हा खूप चांगला आहे, उत्तम प्रतीचा आहे आणि माझे शरीर हे खूप निरोगी आहे, प्रत्येक अवयव निरोगी आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक भाग सचेत आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक भाग शक्तिशाली आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक भाग हा ऊर्जावान आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक भाग हा खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो आणि त्याचे कार्य पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पार पाडतो. प्रत्येक अवयव माझ्या शरीरामधील हा निरोगी आहे, बलवर्धक आहे, गुणसंपन्न आहे आणि तो वेळोवेळी खूप चांगली मदत मला करतो. पूर्ण शरीर हे माझे उत्तम आहे, चांगले आहे, निरोगी आहे, ऊर्जावान आहे, बलवान आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हाही स्वास्थ्याविषयी भावना करतो तर नक्कीच स्वास्थ्यापासून स्वास्थ्य हे वाढत जाते. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा. जेवढ्या वेळा आपले स्वास्थ्य हे चांगले आहे असे स्वतःहून म्हणू तर त्याच्यामध्ये वृद्धीच होत जाईल, वाढ होत जाईल आणि आपले स्वास्थ्य हे चांगले राखण्यासाठी मदतसुद्धा होईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.